उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
घेऊ ना. लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं यावर्षी हे एक्क्याण्णवं वर्ष आहे. एकोणीसशे चौतीस सालापासून सुरू झालेला हा उत्सव, लालबागच्या राजाचा उत्सव, आज एक्क्याण्णव्या वर्षामध्ये यावर्षी पदार्पण करीत आहे. आणि त्या अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे या लालबागच्या राजाच्या दर्शनाला म्हणजे नुसते मुंबई, महाराष्ट्र किंवा हिंदुस्थानातूनच नव्हे तर हिंदुस्थानच्या बाहेरून देखील करोडो भाविक या लालबागच्या राजाच्या चरणावर नतमस्तक होण्यासाठी येत असतात. आणि या भाविकांची जी संख्या आहे ही वर्षानुवर्ष वाढतच चाललेली आहे. त्याचप्रमाणे मग आमच्या लालबागच्या राजा उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांची जबाबदारी देखील आम्ही तेवढी आमची स्वतःचं कर्तव्य समजून आम्ही व आमची जबाबदारी वाढलेली आहे. आणि त्याप्रमाणे हे जे करोडो भाविक या दहा दिवसामध्ये लालबागच्या राजाच्या दर्शनाला येत असतात, त्यावेळी त्यांच्या योग्य दर्शनासाठी, म्हणजे सहज, सुखरूप आणि आनंददायी दर्शनासाठी आम्ही पूर्णपणे मंडळ गेले दोन ते अडीच महिन्याहून अधिक काळ इथे आम्ही दिवसरात्र मेहनत करत आहोत. आमचे जवळजवळ चार ते पाच हजार कार्यकर्ते ह्या लालबागच्या राजाच्या उत्सवासाठी पूर्णपणे लगबग आहे सगळ्या कार्यकर्त्यांची. आणि जे भाविक येणार आहेत दुनियाभरातून, जगभरातून जे भाविक या ठिकाणी येणार आहेत, त्या भाविकांना लालबागच्या राजाचं चांगल्यात चांगल्या प्रकारे दर्शन व्हावं. या लालबागच्या राजाची अतिशय मांगल्यमय, पावित्र्यपूर्ण आणि लोभस अशी मूर्ती बघितल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये एक वेगळा आनंद निर्माण होतो. तो आनंद त्यास प्राप्त व्हावा या दृष्टीने मंडळाने अनेक प्रकारच्या सुखसुविधा या ठिकाणी लालबागच्या राजाच्या दर्शन रांगेमध्ये उपस्थित करून ठेवलेल्या आहेत. प्रामुख्याने भाविकांची मुखदर्शनाची एक रांग असते, चरणस्पर्शाची रांग असते. तर मुखदर्शनाच्या रांगेमध्ये देखील एक मोठे मंडप आपण तिथे बांधलेले आहेत. या मैदानामधील मंडपामध्ये भाविकांना योग्य प्रकारे रांगेचं सुनियोजन करून त्यांना तिथे पाण्याची सोय, पूर्णपणे व्हेंटिलेशन, हेल्थ केअर सेंटर म्हणजे मेडिकल सेंटर, तज्ज्ञ डॉक्टर्सची टीम तिथे उपलब्ध असते, सिक्युरिटी असते. वेगवेगळ्या प्रकारे म प्र प्रत्येक भाविकाची सेवा करण्यासाठी आमचे एक स्वयंसेवक तत्पर असतात. त्यानंतर हाऊसकीपिंगची एक टीम असते की जेणेकरून तिथे कुठल्याही प्रकारचं अस्वच्छता निर्माण होऊ नये. अशा पद्धतीने मुखदर्शन, चरणस्पर्श या दोन्ही ठिकाणी रांगेमध्ये जास्तीत जास्त भाविक ज्यावेळेला रांगेत उभे असतात तेव्हा त्यांचं योग्य प्रकारे रांगेचं नियोजन करणं हे मंडळाचं काम असते आणि ह्या दृष्टीने आम्ही अनेक प्रकारचे तिथे सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मोफत पाणी, मोफत चहा, बिस्किट, काही प्रमाणात स्नॅक्स, त्यानंतर पूर्णपणे त्या भाविकांना बसण्यासाठी खुर्च्यांची व्यवस्था म्हणजे आसन व्यवस्था अशा प्रकारे आपण तिथे व्यवस्था केलेली आहे. टॉयलेट बाथरूमची अत्यंत स्वच्छ टॉयलेट बाथरूम आपण तिथे निर्माण केले आहेत की जेणेकरून भाविकांना कुठल्याही प्रकारची तिथे त्या ठिकाणी अडीअडचण निर्माण होऊ नये. वृद्ध लोकांना बसण्यासाठी किंवा छोटे बाळ असतील, बाळांच्या आईंना मुलाला घेऊन बसण्यासाठी हिरकणी कक्षासारखे रूम आपण त्या ठिकाणी बनवलेले आहेत. तर अशा पद्धतीने हा लालबागच्या राजाचा उत्सव येणाऱ्या करोडो भाविकांच्या आनंदाला अधिक आनंद द्विगुणित करण्यासाठी योग्य प्रकारे आम्ही प्रयत्न करत आहोत. वेगळ्या प्रकारचे सुरक्षतेच्या दृष्टीने या ठिकाणी आपण प्रयत्न केलेले आहेत. संपूर्ण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.